नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तुळजा एकटीच असते. तिला कसला तरी शंका येत असते, म्हणून ती मनातच विचार करते की जर भाग्याने बाहेरच जेवण केले म्हणजे बाहेरच काहीतरी गडबड झालेली आहे. धनूने घरात जेवली, तिला काहीच विषबाधा झालेली नाही, म्हणजे जे काही झालंय ते बाहेरच झालंय. कदाचित यामागे डॅडींचा तर हात नसेल ना, मला हे शोधून काढायला हवं. असं करते मी उद्याच शाळेत जाते आणि तिथल्या CCTV फुटेजवर काही मिळते का नाही ते बघते, असं ती स्वतःच्याच मनाशी ठरवते. इकडे शत्रू स्वतःच्या रूममध्ये येतो तेव्हा बघतो तर ती उषा कामवाली बाई आपलं त्याचं अंथरूण नीट करत असते. शत्रू मोक्याचा फायदा घेत तिला मागून मिठी मारतो. तिच्या जवळ जात असतानाच त्या बाईला दिसतं की कोणतरी रूममध्ये येत आहे, म्हणून ती खुणवते आणि सांगते की कोणीतरी येते वाटतं, असं म्हणून ती त्याच्यापासून लांब जाते आणि काम करायला लागते. तेवढ्यात तेजू घरात येते. तेव्हा शत्रू म्हणतो की ही अशी कशी आली आणि आपल्याच घरात चोरासारखं राहायचं म्हणजे अवघडच झालंय आणि ही आलेली माहीत कशी नाही मला, हिचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. म्हणून तो उषाला म्हणतो की तू जा बाहेर, आता माझी बायको आली ना, तुझं इथे काय काम आहे, असं म्हणून तो तिला हकलून देतो आणि म्हणतो की काय करतेस तू, आता आलीयस, बरं झालं आलीस. तेव्हा तेजू म्हणते की काही नाही, डॅडीने तुम्हाला जेवायला बोलवले, त्यासाठी जेवायला चला. शत्रू म्हणतो की नाही, आता माझा त्याचा मूड नाही आहे, चल इकडे ये, जवळ ये, असं म्हणत असताना ती म्हणते की डॅडी रागवतील, तुम्ही आत्ताच्या आत्ता खाली या, मला सुद्धा बोलवले, काम आहे खाली, असं म्हणून ती हात झटकून खाली जाते. शत्रूला राग येतो, म्हणतो की माझ्या पूर्ण मूडची वाट लावून टाकली, हिला तर मी असं सोडणार नाही, असं म्हणत असते. इकडे भाग्या पण दवाखान्यात असल्यामुळे 2 दिवसाचा अभ्यास बुडाला म्हणून ती विचारात पडलेली असते. ती स्वतःशीच म्हणते की आता मी काय करू, आता उद्या मी प्रोजेक्ट कसा तयार करू, अक्का होती तेव्हा तर सगळं व्हायचं, पण आता उद्या कसं माझं व्हायचं, मी कोणाची मदत घेऊ आणि घेतली तर दादाला घेऊन शाळेत कसं जाऊ, असा ती विचार करत असते. राजू मागून बाहेरून मागून येते आणि म्हणते की काय गं भाग्या, काय झालं? भाग्या तिला सांगते की अगं उद्या सायन्स प्रोजेक्ट आहे आणि उद्याच जमा करायचं, असं करू का मी दांडी मारू का? तेव्हा तुळजा आते आणि म्हणते की काही दांडी मारायची गरज नाही, मी आहे ना, मी तुला मदत करू लागते, सांग मला काय बनवायचं आणि उद्या मी आणि सूर्या दोघेसुद्धा तुझ्या शाळेत येतो. तेव्हा भाग्या म्हणते की आता दादा येईल का? तेव्हा तुळजा म्हणते की हो, का नाही येणार, त्याला आलं पाहिजे ना, त्याला पण कळू दे त्याची बहीण किती हुशार आहे, असं म्हणून ती त्याला तयार करत असते. बाहेर जेवायला बसलेले असतात. डॅडी आपल्या बायकांकडून सगळं वाढून घेत असतात. तो म्हणतो की अहो वाडा हे वाडा ते वाडा सगळं चाललेलं असतं. तेवढ्यात तेजू बाहेर येते, शत्रू येतो. शत्रू म्हणतो की ए बायको, पैंजण कुठे आहे तुझं? तेजू म्हणते की अहो पायाला लागत होतं म्हणून मी काढून ठेवलं. शत्रू म्हणतो की निंबाळकरांची सून आहेस, अशा बोडक्या पायानं फिरणं चांगलं दिसत नाही आणि काही गोष्टींचा त्रास होत असेल तर ते सोसायला शिकायचं, सहन करायचं, लगेच काय काढून ठेवायचं, घाल आत्ताच्या आत्ता घाल, असं म्हणून तो तेजूला पायात पैंजण घालायला लावतो. डॅडी हे बघतात, त्यांना ह्याचं फार कौतुक वाटत असतं.
सगळं झाल्यानंतर बायकांनी सगळं वाढलं. हे बघून शत्रू म्हणतो की आता तुम्हीच सगळं वाढलं, आम्हाला काय वाढणार, बायको वाढ काहीतरी, असं म्हणून तिच्या मागे लागतो. सगळ्यांसमोर तिला जमिनीवर बसून पैंजण घालायला लावतो आणि त्या उषाकडे बघून खुणवतो, झाला ना बंदोबस्त. शत्रूने ती आलेली कळावं म्हणून हा काढलेला तोडगा असतो. सगळं झाल्यानंतर ती आपली शांतपणे बसलेली असते. सूर्या एकटाच बाहेर चंद्राकडे बघत बसलेला असतो. तुळजा तिथे येते आणि म्हणतो की सूर्या कसला विचार करतोयस तू, माझा विचार करतोयस का? सूर्या म्हणतो तुळजा तू माझ्यासोबत असलीस ना जग जिंकल्यासारखं वाटतं, मला कोणाचीच काळजी वाटत नाही आणि कोणाचा विचारसुद्धा डोक्यात येत नाही. सूर्याचं हे बोलणं ऐकून तुळजा त्याच्या प्रेमात पडते. खांद्यावर डोकं ठेवून म्हणते की अजून काय काय वाटतं तुला? तिने खांद्यावर डोकं ठेवतात सूर्या आपला दचकतो आणि म्हणतो काही नाही, आता तुला सांगत बसलो ना तर रात्र संपून जाईल. तेव्हा तुळजा म्हणते की माझा नवरा इतका रोमॅन्टिक आहे, मला वाटलं नव्हतं. तेव्हा सूर्या म्हणतो की माहीत झालं ना आता, असं म्हणून ते दोघं बोलत असतात. इकडे सकाळ झाल्यानंतर धनू आपली चिन्याच्या घरी डब्बा घेऊन गेलेली असते. ती त्याची बहीण सायन्स प्रोजेक्ट घेऊन बाहेर येते. ती तिचा डब्बा देते आणि विचारते की कसं झालं. ती म्हणते की मला उशीर होतोय, मला जायचं आहे. धनू म्हणतो की हे घे डब्बा, भाग्याला सुद्धा आज दादा शाळेत घेऊन येणार आहे. तेवढ्यात चिन्या उठतो. वडील त्याचे तिथेच असतात. तो धनूचा अपमान करतो की बघा मी हिच्यापेक्षा चांगलं जेवण करतो, ही भाजी बनवलेली सगळी करपलेली आणि ह्या काय चपात्या आहेत, तुम्ही मला नावं ठेवता आणि हिचं असलं जेवण जेवता. धनूला फार वाईट वाटतं, तिने एवढं प्रेमानं केलेल्या जेवणाचा हा अपमान करतो. तेव्हा त्याचे वडील वैतागतात. धनू सॉरी म्हणते की मी खूप प्रेमानं केलं होतं, म्हणून ती रडत निघून जाते. वडिलांना खूप राग येतो की चिने असा का बोलला, म्हणून ते त्याला मारायला येतात. तेवढ्यात त्याची बहीण म्हणते की आओ आबा आज मला शाळेत सोडा, तुम्ही आल्यावर त्याला काय मारायचं आहे ते मारा, असं म्हणून ती त्यांना शाळेत घेऊन जाते. इकडे डॅडी बसलेले असतात, ते मुद्दामून चहा पाडतात. हे बघितल्यानंतर त्यांच्या बायका म्हणतात की अहो हा तर चहा सांडला. डॅडी म्हणतात की आता उतरतं वय झालं, हातातून सांडला. ते शत्रूला खुणावत असतात. ते झाल्यानंतर त्यांच्या बायका म्हणतात की उषा कुठे? डॅडी म्हणतात की तिला सुट्टी दिली. हे बघून त्या एकमेकींकडे बघतात, स्वतः साफ करायला जात असतात. तेव्हा डॅडी म्हणतात की अहो तुम्ही हे काय करताय, आता माझं वय झालं, माझी सगळी जबाबदारी आम्ही चिरंजीवाच्या हातात दिली, ते कसे व्यवस्थित सांभाळतात ते मला काहीच काळजी नाही. तुम्ही कधी शिकणार, तुम्ही तुमची जबाबदारी द्या की सुनेला, तिला कधी कळणार आपल्या घरातले काय नियम काय ते, तुम्ही सांगा ना त्यांना. तेजू आपल्या आतमध्ये असते. शत्रू मोठ्याने ओरडतो, तेजू बाहेर ये, काय करतीयस? ते बघून तेजू बाहेर येते आणि म्हणते की ते बघ चहा सांडलाय, साफ कर. तेजू काहीच बोलत नाही. आत जाऊन फडकं आणत असते की ह्या दोघी मुद्दामून भांडायला चालू करतात. त्या म्हणतात की ये तू सांग, खरंच सांग, तूच त्या उषाला सुट्टी दिलीस ना, तुला काय माझं बघवत नाही. त्यानंतर ती मालन म्हणते की ओ अक्का उगीच माझ्यावर आवाज चढवू नका, मला हे अजिबात पटत नाही, तुम्ही माझ्यावर सारखा संशय का घेताय? शालन म्हणते की तू अशीच आहे, डॅडी हिला समजावून सांगा बरं का, ही माझ्यावर सारखी आवाज चढून बोलते, माझं डोकं दुखायला लागले. त्यांचं भांडण बघून डॅडींना वैताग येतो. ते म्हणतात की अहो काय करताय तुम्ही, आम्ही अख्ख्या गावाची भांडणं सोडवतोय आणि आम्हाला आमच्या बायका सोडवत नाही आहेत. शत्रूला म्हणतात की ए छत्री चल आपला बाहेर, ह्यांची भांडणं बघत बसलो ना माझ्या डोक्याचा ताप होऊन जाईल, आपलं आपण बाहेर जाऊया म्हणून ते बाहेर जातात. त्या दोघी हसायला लागतात. त्यांच्या मनासारखं झालेलं असतं की डॅडी फायनली घरातून निघून गेले म्हणजे आपल्याला आपल्या मनासारखं करता येईल. शत्रूसुद्धा हा तमाशा आपला बघत आपल्या आईंकडे बघून बाहेर जातो. तेजू गपचूप किचनमध्ये जाते, फडकं आणि त्यांनी पुसायला लागते. एवढ्यात तिच्या हातातून शालन फडकं पुसून घेते. तेजू म्हणते की अहो काय करताय, मी पुसते ना. त्यानंतर ते म्हणतात सोड म्हणलेलं कळत नाही का तुला, तिच्याशी सुद्धा ते भांडणात बोलतात. ते पुसत असताना मालन सुद्धा तिच्या हातातून हिसकावून घेते आणि म्हणते की मी पुसते, तुम्हाला कळत नाही का. त्या दोघी परत खोटं खोटं असतात. तेव्हा तेजूला कळतं की काहीतरी गडबड आहे म्हणून ती आपली शांत बसलेली असते. इकडे सूर्या सायन्स प्रोजेक्ट घेऊन शाळेत पोहोचतो. शाळेत गेल्यानंतर बघतो तर काय पूर्ण शाळा खूप सजवलेली असते. सूर्या आतमध्ये जाताना एका मुलाशी त्याची धडक होते. तो माणूस ओरडतो, म्हणतो की ए काय डोळे नाहीत का, बघून चालता येत नाही का? सूर्या म्हणतो की सॉरी चुकलं, हातात प्रोजेक्ट असल्यामुळे काही मला दिसलं नाही. तेव्हा ते म्हणतात की काय आहे प्रोजेक्टमध्ये, किराणा मालाचं दुकान आहे की काय, असं म्हणून ते त्याला चिडवत असतो, त्याची हिनवणी करत असतो. सूर्या म्हणतो की अहो हे काय करताय? तेव्हा तुळजा त्याला ओरडते आणि म्हणते की मोठ्यांशी कसं बोलायचं तुला कळत नाही का? तो म्हणतो की मोठं कोण आहे इथं, मोठं कोणीच मोठं नाही आहे. सूर्याकडे बघते तेव्हा तो म्हणतो की हा मोठा नाही आहे, हा तर किराणा मालांमध्ये बसणारा माणूस आहे. किराणा मालाच्या माणसाला एवढीच किंमत द्यायची असते जेवढी त्याच्या गल्ल्यात शिल्लक बाकी असते. हे बघून झाल्यानंतर तुळजा त्याला चांगलीच समज देते. तो माणूस अजून माज दाखवायला लागतो म्हणून तो म्हणतो की अरे तो आहेस कोण, एवढा माज का दाखवतो? तो म्हणतो की आमदार शशिकांत साहेबांचा मी माझा मामा येतो त्यामुळे. त्यानंतर तुळजा म्हणते की तरी मला वाटलंच होतं की एवढा माजुरडेपणा तुमच्याच खानदानात असू शकतो, असं म्हणून ती बोलून जाते. सूर्या वाद वाढायला नको म्हणून माफी मागतो आणि म्हणतो की तुळजा चल इथून, नको त्याच्या नादी लागायला, म्हणून तो आपला तुळजाला घेऊन पुढे जातो. सगळं चालू असतं. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटत आहे की जो त्याचा शशिकांत साहेब ज्याचा मामा असतो तो मुलगा बघत असतो की आपला प्रोजेक्ट सगळ्यात भारी झाला पाहिजे, पण त्याच्यापेक्षा भाग्याचा प्रोजेक्ट छान असल्यामुळे त्याला टेन्शन येतं. तो म्हणतो की काही काळजी करू नको, माझा मामा आहे ना, मीच पहिला नंबर येणार असं म्हणून सांगत असतो. भाग्याचा प्रोजेक्ट बघून शशिकांतला सुद्धा असं वाटतं की हिचा प्रोजेक्ट खरंच खूप छान, तो त्या प्रोजेक्टवरून नावं ठेवायला लागतो. हे सूर्याला अजिबात आवडत नाही. तो म्हणतो की तुम्हाला मोठ्यांशी कसं बोलायचं काही कळत नाही का, मुलांशी बोलायचं काही कळत नाही का? तेव्हा तो म्हणतो की तो कोण रे मला सांगणारा, म्हणून त्याला समज देत असतो.
तेवढ्या शाळेतल्या शिक्षकाला CCTVबद्दल तुळजाला सांगायचं असतं. त्याचा संशय शत्रूवर असतो, म्हणून तो तुळजाला बाहेर घेऊन जातो आणि सांगतो की मला तुमच्याशी बोलायचं होतं. ज्या दिवशी विषबाधा झाली त्या दिवसाचे काही प्रकार तुळजाच्या हाती काही लागणार इतक्यात तो म्हणतो की CCTV माणूस. तेवढ्यात दुसरी शिक्षिका त्याला बोलवायला येते, तो तिच्या मागे निघून जातो. तुळजा हाच योग्य संधी आहे म्हणून CCTV फुटेजकडे जाते आणि तिला एक अर्धवट माणूस दिसतो. आता ती तिथपर्यंत पोहोचते की नाही हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.